सत्यवान सावित्रीची कथा फक्त ऐकल्याने पतीच्या दुर्ग दीर्घायुष्यासाठी नक्की ऐका प्रत्येक स्त्रीच्या पतीला दीर्घायुष्य लावेल तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील सुख सौभाग्य प्राप्त होईल ज्येष्ठ मासात येणारी पौर्णिमा हा दिवस वट पौर्णिमा म्हणून साजरा केला जातो पत्नीतील स्नेहसंबंध दृढ करून जीवांना आत्मज्ञान प्राप्त करून देणे हाच वट पौर्णिमा व्रताचा उद्देश आहे सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्यासाठी ब्रह्मादेवाची तीन दिवस उपासना केली आणि त्यानंतर यमदेवालाही भक्तीने संतुष्ट करून पतीचे प्राण परत मिळवले सावित्रीची ही कथा महाभारताच्या वन पर्वतात येते अज्ञातवासाच्या काळात पांडवांना मार्कंडे ऋषीने ती पांडवांना ऐकवली सत्यवानाची जीवनया यात्रा समाप्त झाल्यानंतर त्याचे प्राण घेऊन जाण्यासाठी यमदूत त्याच्यासमोर उपस्थित झाले मात्र त्यावेळी सत्यवानाचा देह सावित्रीच्या मांडीवर होता तिच्या पातिव्रत्येच्या तेजासमोर यमदूतांना उभे राहणेही कठीण झाले त्यामुळे साक्षात यमदेवच त्याचे प्राणहरण करण्यासाठी गेला त्याने आपल्या सामर्थ्याचे सत्यवानाचे प्राण शरीरातून काढून घेतले यमदेव सत्यवानाचा प्राण घेऊन निघाल्याचे बघून सावित्री त्याच्या मागे चालू लागले सावित्रीला बघून यमदेव म्हणाला सावित्री तुझी जीवनरेखा अजून संपलेली नाही त्यामुळे तुला माझ्या मागून येता येणार नाही तू परत जा तेव्हा सावित्री म्हणाले हे भगवान मी तुमच्या पाठीमागून येत नाही मी माझ्या पतीच्या मागून चालत आहे यावर यमदेव म्हणाला तुझा पती वनामध्ये मृत्यू येऊन पडला आहे तेव्हा त्याचे मरणोत्तर क्रियाकर्म करून त्याच्या आत्म्याला गती दे धर्मशास्त्रानुसार ते तुझे कर्तव्य आहे यमदेवाच्या या विधानावर सावित्री म्हणते हे भगवान जे वनामध्ये मृत होऊन पडले आहे ते शरीर म्हणजे माझा पती नाही ते माझ्या पतीचे शरीर आहे ते शरीर पंचमहाभूताने निर्माण केले आहे त्यात माझा पती राहत न होता माझ्या पतीला तर तुम्ही घेऊन निघाला आहात धर्मशास्त्र सांगते पत्नीने नेहमी पतीच्या मागून जावे तेच धर्माचरण मी करत आहे आणि धर्माचरण करण्यापासून मला कुणी रोखू शकत नाही सावित्रीचे हे उत्तर म्हणजे आत्मना आत्मविवेकाचे उत्तम उदाहरण आहे यमदेव हा स्वतः धर्मराज आहे साहजिकच तो धर्माचरणापासूनच कुणाला रोखू शकत नाही अशा प्रकारे धर्मसंकटात सापडलेल्या यमदेवाने सावित्रीला म्हटले तुझ्या या उत्तराने मी प्रसन्न झालो आहे पण मला माझे कर्तव्य सोडता येणार नाही त्यामुळे पतीला जिवंत करण्याच्या बदल्यात तू एक वर माग यावर सावित्री म्हणाली हे भगवान माझे सासू सासरे नेत्रहीन आहेत त्यांना नेत्र प्रदान करा सावित्रीचे बोलणे ऐकून यमदेवाला आश्चर्य वाटले तो म्हणाला आत्ताच तू नश्वर शरीरावर भाष्य केलंस मग वर, वर मागण्यास सांगितल्यावर तू त्याचं शरीराच्या नश्वर नेत्राचा वर कसा मागितलास सावित्री म्हणते हे देवा मनुष्य नेत्रहीन असला तरी तो आंधळा असत नाही हे सत्य आहे त्याला ज्ञानाची दृष्टी असते पण पर जोपर्यंत जीवन आहे अन दृष्टीगोचर जगात कर्मे करायचे असतात तर उत्तम धर्माचरण करण्यासाठी शरीर सुदृढ असायला हवे सूक्ष्म ज्ञानेंद्रियाच्या समवेत स्थूल ही सक्षम असायला हवेत यमदेव या उत्तराने प्रसन्न झाला त्यांनी सासू सासऱ्यांना नेत्र प्रदान करून सावित्रीला परत जायला सांगितले तरीही सावित्री पुन्हा यमदेवाच्या मागून चालू लागले सावित्रीला पुन्हा पाठीमागून येताना बघून यमदेवाने तिला येण्याचे कारण विचारले तेव्हा सावित्री म्हणाले हे भगवान धर्मशास्त्र सांगते संतांची कृपा सत्संग आणि देवदर्शन अत्यंत भाग्यवंताला लाभते ते प्राप्त झाल्यानंतर मनुष्याने सर्वस्वाचा त्याग करून त्याच्या चरणी राहावे मग मी तुमचा सत्संग कसा सोडू मला धर्माचरण करण्यापासून रोखू नका या उत्तराने धर्म संकटात पडलेल्या यमदेवाने तिला आणखी एक वर मागण्यास सांगितले तेव्हा तिने सासू सासऱ्यांचे गेलेले राज्य परत मागितले सावित्रीने सासऱ्यांचे राज्य परत मिळण्याचा वर मागितल्याने यमराज पुन्हा अचंबित झाला त्याने विचारले सावित्री तू आत्ताच सर्वस्वाचा त्याग करून संतांची कृपा आणि देवतांचे दर्शन यांचे महत्त्व सांगितलेस मग वर मागताना राज्य का मागितलेस यावर सावित्री म्हणते हे भगवान धर्मशास्त्र सांगते मनुष्याला मोक्ष प्राप्त करण्यासाठी स्वतःच्या समवेत इतरांकडूनही धर्माचरण करून घेतले पाहिजे इतरांकडून धर्माचरण करून घेण्यासाठी राज्य धर्मासारखा दुसरा उत्तम मार्ग नाही राजसत्ता हातात असेल तर सर्वांना धर्माचरणी करणे सोपे होते धर्म टिकवून ठेवण्यासाठीच मी हा वर मागितला यमराज प्रसन्न झाला आणि त्याने वर दिला सावित्री पुन्हा यमराजाच्या मागून चालू लागले यावर यमराज म्हणाला तुला हवे वर दिली आ, वर ते, ते वर दिले आत आता तू माझ्या मागून का येतेस यावर सावित्री म्हणते तुम्ही मला मोठ्या धर्मसंकटात टाकले आहे त्यातून मार्ग कसा काढावा ते मला समजत नाही तुम्ही सत्यवानाचे प्राणहरण केल्याने व्रदाप काळात मला सासू सासऱ्यांची सेवा करावी लागेल दुसऱ्या बाजूने माझ्या वडिलांना पुत्र नसल्याने त्यांच्याही राज्याचे दायित्व मला बघावे लागेल मी अडचणीत सापडले सापडले आहे मला तुमच्या विण कोण सोडवणार सावित्रीचे वाक्य पटवता बघून यमदेवाने तिच्या वडिलांना पुत्र होण्याचा वर दिला आणि परत जाण्यास सांगितले तरी सावित्रीने यमदेवाचा पाठलाग चालूच ठेवला सावित्रीला पुन्हा पाठीमागून मागून येताना बघून आता मात्र येऊ संतापला तो म्हणाला सावित्री मी तुला जे पाहिजे ते सर्व दिले यापुढे तू येऊ नकोस हवा तर तू आणखी एक वर माग पण तू मागे येऊ नकोस यावर सावित्री म्हणते भगवान धर्मशास्त्र सांगते देवतांच्या दर्शनानेच माणसाचे कष्ट दूर होतात मात्र माझे कष्ट अजून दूर झालेले नाहीत मी आपल्याला शरण आले आहे आपण माझ्यावर कृपा करा आणि आमचे धर्माचे राज्य आमच्यानंतरही आबाधित राहण्यासाठी शंभर पुत्राचे वरदान द्या आता धर्मराज्य आबाधित ठेवण्यासाठी वर मागणाऱ्या सावित्रीवर यमराज प्रसन्न झाला आणि त्याने तिला शंभर पुत्र होण्याचा आशीर्वाद दिला साजिकच त्यासाठी सत्यवानाला जीवदान देणे यमराजाला भाग पडले शेवटी यमदेवाने सावित्रीला विचारले सत्यवानाचे आयुष्य अवघे एक वर्ष उरल्याची कल्पना नारद मुनींनी तुला दिली होती तू राजकन्या होतीस तुला सत्यवानापेक्षा सुंदर आणि पराक्रमी राजकुमार भेटला असता तरीही तू पती म्हणून सत्यवानालाच का निवडलीस यावर सावित्रीने उत्तर दिले जेव्हा मी वनात सर्वप्रथम सत्यवानाला बघितले तेव्हा तो आपल्या अंध मातापितेची अतिशय मनापासून सेवा करत होता खडतर परिस्थितीतही शांत राहून आनंदाने जो माता पित्याची सेवा करतो त्याच्यात निश्चितच दिव्य आत्मा वास करत असतात असे मला वाटले निव्वळ शारीरिक सौंदर्य आणि पराक्रम मनाला आनंद अन शांती यांची अनुभूती देऊ शकत नाही म्हणूनच तेजस्वी आत्मा असलेल्या सत्यवानाला मी पती मानले पोठ पौर्णिमा या व्रतातून धर्माचरण करण्याची बुद्धी सर्व सुवासिनींना प्राप्त हो आणि सर्व स्त्रिया धर्मचरणी होत हीच श्रीमंत नारायण स्वरूप परत्पर गुरुदेवांच्या चर चरणी प्रार्थना मित्रमैत्रिणीनो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आवडला तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा धन्यवाद